नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी भाकरवडी करणार आहे. तर स्वीट मार्ट सारखी अशी होणारी खुसखुशीत एकदम मस्त टेस्टी होणारी भाकरवडी आज करूया. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ते पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीनं. हे बघा, चिंचेचं पाणी बनवण्यासाठी मी एक इथं टोप घेतलेला आहे बारका असा. आता याच्यामध्ये ना मी थोडंसं चिंच टाकून घेणार आहे. हे बघा, एवढी मी चिंच घेतलेले ह्यात टाकून घेणार आहे. थोडासा गूळ टाकायचा आहे, बारीक खिसून घेतलेला आहे मी गूळ, म्हणजे चिचून घेतलेला आहे. हे बघा एवढं, अजून थोडासा टाकते. चिंचेचं पाणी बनवायला लय सोपं आहे. हे बघा, एवढं मी घेतलेलं आहे. एक आणि अर्धा इतपत मी गूळ घेतलेला आहे. आता यात थोडंसं पाणी ओतूया. हे बघा, मी एक चमचा आणि अर्धा चमचा इतपत मी ह्याच्यात गूळ टाकलेला आहे. आता थोडंसं पाणी ओतूया याच्यामध्ये. हे बघा, गूळ आणि पाणी असं मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं शिजवून घेऊया. मी गॅसवर आता हे ठेवणार आहे आणि थोड्या वेळ असं शिजू देणार आहे. हे बघा, मी आता गॅसवरती ठेवलेलं आहे आणि चांगलं असं शिजू देणार आहे एक 5-10 मिनटं तरी. चांगलं असं गूळ सगळं असा एकजीव झालं पाहिजे, चिंच पण अशी पूर्ण अशी नॉर्मल झाली पाहिजे. हे बघा, हे अजून कडक आहे, त्यामुळे आता हे मी चांगलं असं शिजू देणार आहे. हे बघा, भाकरवडीचा आपण मसाला तयार करून घेऊया. एक चमचा जिरं घेतलेला आहे मी, एक चमचा तीळ घेतलेला आहे, एक चमचा धने घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मोठे 2 चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे बरं का. तुम्ही काप जरी टाकलं तरी चालतंय, काय ते मिक्सरमध्ये बारीकच करायचं आहे. 2 चमचे मोठे मी खोबरं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण ना भाजून घेऊया, परतून घेऊया हे सगळं. कढई चांगली अशी गरम झालेली आहे. आपण सगळं मसाला असं गरम करून घेऊया. कोथिंबीर सोडून सगळं टाकायचं आहे, मसाला टाकून घ्यायचे ते. आणि कमी गॅसवर हे जरा थोड्या वेळ असं परतून घ्यायचं आहे बरं का. बघा असं म्हणजे खमंग असा वास येतो, त्यामुळं थोडंसं असं परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. बघा, आपण खोबरं घेतलेलं आहे ना, हे याच्यात टाकून घ्यायचं आहे. खोबरं पण असं परतून घ्यायचं आहे बरं का, चांगलं असं लाल होईपर्यंत थोडंसं खोबरं असं परतून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, गरम झालेलं आहे. आता याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. मग कोथिंबीर अशी कडक होईपर्यंत परतून घ्यायची आहे बरं का, वलसरपणा नाही राहिला पाहिजे.
खोबरं धनं अगोदर मी चांगलं भाजून घेतलं होतं लाल. आता कोथमीर टाकल्यामुळं चांगलं असं परतून घेणार आहे, कारण कोथमीर वल्ली असते ना, ते कडक होईपर्यंत असं चांगलं असं परतून घेणार आहे. खाली लागून याची काळजी घ्यायची आहे बरं का. मसाला असा खमंग असा भाजून झालेला आहे, मस्त असा वास सुटलेला आहे. आता ही गॅस बंद करून ना थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. कोथमीर पण अशी कडक झालेली आहे. आता ही बंद केलेला आहे मी गॅस. आता ही थोड्या वेळ असं थंड होण्यासाठी मी ठेवून देणार आहे बाजूला. बघा मसाला मी ह्याच्यात असं ओतून घेतलेला आहे सगळा. आता ही थंड होऊ देणार आहे एक 5-10 मिनटं. हे बघा चिंचेचं पाणी असं पूर्ण असं शिजलेलं आहे, चांगली चिंच अशी गाळा झालेली आहे. हे बघा गाळा झालेली आहे, पूर्ण अशी गाळा झालेली आहे. अजून थोड्या वेळ मी शिजू देणार आहे, चांगली म्हणजे घट्ट होईल. हे बघा चिंचेचं पाणी असं शिजलेलं आहे, चांगलं आटलेलं आहे, चांगलं आटून आटून शिजलेलं आहे. हे बघा आता हे मी बंद करणार आहे गॅस आणि इकडं थंड थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. हे बघा मी खाली उतरून ठेवलेलं आहे पाणी. आता थंड झाल्यावर हे असं चाळणीनं असं गाळून घ्यायचं आहे, गाळणीनं, चहाच्या गाळणीनं. हे बघा पाणी असं थंड झालेलं आहे, एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा चहा शोधायची मी गाळण घेतलेलं आहे आणि या गाळणीनं असं चांगलं असं गाळून घ्यायचं आहे बरं का. हे बघा असं चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. हे चिंचेचं पाणी तयार आहे बघा. हे बघा हे चिंचेचं पाणी अशा प्रकारे तयार आहे. आता हे बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा मसाला असा एकदम थंड झालेला आहे आणि कोथिंबीर पण अशी कडक झालेली आहे. चांगला मसाल्याचा सुगंध येतोय. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे बारक्या. हे बघा मी सगळा असा मसाला याच्यात ओतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे, लय नाही. हे बघा एवढं मी टाकलेलं आहे, अर्धा चमच्याचं अर्धा चमचा. थोडीशी हळद, थोडंसं तिखट टाकायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा बरं का. मी थोडीशी तिखट केलेले आणि भाकरवडी कशी तिखटच थोडीशी खायला बरी वाटते, त्यामुळे मी थोडंसं तिखट केलेले आहे. तुम्ही तिखट कमी पण करू शकताय. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे.
अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे बरं का. तुमच्या आवडीने टाका तुम्ही साखर जास्त कमी. आंबट गोड असेल तरच ती बाकरवडी खायला चांगली वाटते, त्यामुळे मी या मसाल्यामध्ये थोडीशी साखर. आता हे सगळं जिन्नस आहे ना, हे मिक्सरला असं बारीक करून घ्यायचंय. हे बघा, आपण मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे. जाडसरच बारीक करायचं आहे बरं का. हे बघा, असं जाडसर. आता एका वाटीमध्ये मी हे ओतून घेणार आहे मसाला. सगळा असा पुसून काढायचा आहे. हे बघा, सगळा मसाला मी काढून घेतलेला आहे. आता हे मसाला बाजूला ठेवून द्यायचा आहे. हे बघा, फुलपात्रभर इतका मी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळणीनं चांगला चाळून घ्यायचा आहे. हे बघा, ह्याच मैद्यामध्ये 2 चमचे भरून बेसन टाकायचं आहे. पोहे खाण्याचाही चमचा आहे, हे भरून मी टाकलेलं आहे. चाळून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, मी चांगला असा मैदा चाळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. अर्धा चमचा इतपत मी ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर असा जरा चोळून घ्यायचा आहे. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. हे बघा, पोहे खायच्या चमच्याने मी छोट्या चमच्याने 2 चमचे इतपत मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. सगळं याच्यात असं घालून घ्यायचंय, तेल टाकून घ्यायचंय आणि चमच्याने असं मिक्स करायचंय, गरम आहे म्हणून. अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. म्हणजे पिठाला असं गरम तेल लागलं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे बरं का. म्हणून मी अगोदर गरम थोडंसं आहे तोपर्यंतच असं पिठाला असं मिक्स करून घेते. आणि भाकरवडी करायच्या अगोदर पहिल्यांदा पीठ मळून ठेवायचं, म्हणजे ना पिठाला अशी रेस्ट मिळते, त्यामुळं पीठ अगोदर मळून ठेवायचं. हे बघा, तेल असं मिक्स झालेलं आहे याला. हे बघा, मूठ अशी होती, म्हणजे तेल आपलं चांगलं परफेक्ट बसलेलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून ही मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे. घट्ट गोळा मळायचा आहे बरं का. आपण गव्हाच्या पिठाला जरा थोडंसं सैल तर मळतोय, सैल नाही मळायचं, थोडंसं घट्ट मळायचं. मार्केट सारखे होते घरच्या घरी बरं का. हे बघा आपलं पीठ मळून असं चांगलं झालेलं आहे, एकदम घट्ट असं मळलेलं आहे. हे बघा आता हे झाकून ठेवणार आहे मी 10 मिनटं मसाला तयार करेपर्यंत. चला मग आपण मसाला तयार करूया बाकरवडीचा. हे बघा 10 मिनटं झालेले ते चांगलं असं पीठ असं मस्त असं लुसलुशीत झालेलं आहे. हे बघा अजून एकदा मी असं मळून घेणार आहे चांगलं. 10 मिनटं पिठाला रेस्ट दिले होते आपण. आता हे जे आपण ना छोटे छोटे अशा गोळ्या करून चपातीसारखं लाटून घ्यायचं. मी पळपट घेतलेला आहे, हा आपण चपाती करतोय का नाही तेवढीच गोळी घ्यायची आहे. हे बघा त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं, मैद्याचंच पीठ टाकायचं बरं का. चांगली अशी लाटून घ्यायची, जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी पातळ लाटायची. मला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी मी पातळ लाटणार आहे. पातळच चांगली लागते ते, लय जाड असले ना मग आतनं पिटकळ लागते ते, त्यामुळं पातळच अशा लाटायचे. चपाती लाटून घेतलेले. हे बघा आपण चपाती अशी, हे बघा मी चपाती अशी लाटून घेतलेले आहे, पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती चिंच आणि गुळ आपण पाणी केलं का नाही ते पाणी याच्यावरती असं पसरून घ्यायचं आहे. चांगलं असं पसरून घ्यायचं आहे बरं का, सगळ्या चपातीला असं लागलं पाहिजे. आंबट गोड अशी भाकरवडी खायला मस्त लागते. बघा मी सगळ्या चपातीला असं पसरून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे बघा. आता ही मसाला केलेला आहे ना, बघा ही मसाला केलेला आहे ना, आता याच्यावर असं पसरून घ्यायचं आहे.
सगळीकडे असं पसरून घ्यायचं. हाताने असं पसरवायचं आहे परत हा. असं थोडंसं दाबायचं आहे, मग त्याला चिटकून बसतोय, म्हणजे तळताना असं बाहेर नाही येणार. मसाला असं सगळं मी चिटकवून घेतलेला असं, म्हणजे दाबून घेतलेला आहे. आता हे जसे रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. आता जे कडा राहिले ना थोड्याशा, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना निघणार नाही. त्यामुळे मी थोडंसं इथं बघा पाणी घेतलेलं आहे आणि थोडं जास्त पाणी लावलेलं आहे, मग चिटकून बसेल. हलक्या हाताने असंही करायचं. आता एक कट करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, एक कट करून घ्यायचं, एक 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 इंचावरच कट करायचं आहे बरं का, जास्त नाही. जास्त मोठ्या जाड नाही, त्या पातळशाच झाल्या पाहिजे त्या. हाताच्या बोटावर पण मी कट केलेले ते. नंतर ना त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा असं, म्हणजे आपला मसाला जे आहे ना ते अजिबात बाहेर असा येणार नाही, त्यामुळं असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा असं प्रेस करून घ्यायचं.
बघा, अशा प्रकारे बाकरवडी तयार आहे. आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा, तेल असं मी कडकडीत तापवून घेतलेलं आहे अगोदर चांगलं. आता एक एक ह्याच्यामध्ये ना आपण सोडून घ्यायची ही बाकरवडी. हे बघा, टाकून 2-3 मिनिटं झालेले ते. आता मी असं उलटे पलटे करून घेणार आहे आणि कमी गॅसवरच अशा तळून घ्यायच्या त्या, म्हणजे कडक होते त्या. एकदम हाय गॅसवर तळून घेतल्या ना तर मग काय होईल माहिती आहे का, आतनं पीठ तसंच राहील आणि कुरकुरीत नाही होणार, अशा खुसखुशीत. तोपर्यंत अशा चांगल्या तळून घ्यायच्या त्या. आणि कमीच गॅसवर तळायचे बरं का, हाय गॅसवर नाही तळायचे. हाय गॅसवर तळल्या ना तर आतनं मग तशाच राहते त्या कच्च्या, मग ते काय पिठासारख्या अशा लागत्या, चांगल्या नाही त्या लागत. त्यामुळं कमी गॅसवरच तळायच्या आणि सारखं असं पलटायचं, खालवर खालवर करायचं बरं का. लाल अशा तळलेल्या ते बघा. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा, तर अशा प्रकारे बाकरवडी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा.